नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयात फिक्स मार्क कसे मिळवायचे या संदर्भात आज आपण एक महत्त्वाचा व्हिडिओ पाहणार आहोत. फेब्रुवारी 2026मध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला ह्या प्रश्नात मार्क मिळणारच आहे. ते कसे मिळवायचे यावरती आपण फोकस करतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलं तुम्हाला की प्रत्येक विषयामध्ये अभ्यास करूनच मार्क मिळतात असं काही नाही. थोडंसं तुम्ही डोक्याचा वापर केला, तुमचं टेक्निक वापरलं की त्या टेक्निकच्या आधारेही काही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला लिहिता येतात अभ्यास नसला तरी. असे प्रत्येक विषयात काही प्रश्न आहेत, तुम्हाला ते शोधता आले पाहिजेत, त्या प्रश्नांचा अभ्यास करता आला पाहिजे आणि मग ते डायरेक्ट तिथं अप्लाय करून त्याचे मार्क मिळतात. आज आपण फोकस करूया अर्थशास्त्र या विषयावर. मग अर्थशास्त्र या विषयात असे काही प्रश्न आहेत का जिथं तुम्हाला अभ्यास नाही केला तरी मार्क मिळतात? तर नक्कीच असे प्रश्न आहेत. कोणते प्रश्न आहेत ते यापूर्वी आपण एक व्हिडिओ अपलोड केला होता, त्यामध्ये मी सांगितलं होतं 8 मार्क तुमचे फिक्स होतील असा प्रश्न आहे, प्रश्न 5वा. कारण त्यामध्ये तक्ताकृती आणि उतारा 3 प्रश्न असतात, 2 सोडवायचे असतात. तर इथं उतारा आपण सोडवायला घेऊयात सगळेजण बोर्ड परीक्षेमध्ये, कारण उतार्यात जी काही माहिती असते त्याच्यावर खाली प्रश्न विचारलेले असतात, ते प्रश्न आपण सहज उतार्यातून उत्तरं शोधून लिहू शकतो. एक सहमतचा प्रश्न असतो. हा डिटेल व्हिडिओ आपण बनवला आहे, तो पहा, म्हणजे तुमचे ते मार्क फिक्स होतील. दुसरा प्रश्न तक्ता आकृतीचा आहे. तक्ता आकृतीत तक्त्याचा प्रश्न सोपा आहे, कारण तक्त्यातल्या काही संख्या अनकम्प्लीट दिलेल्या असतात, तो कंप्लीट करायचा तक्ता आणि त्याची आकृती काढायची असा प्रश्न आहे. आकृती काढता येत असेल तर तुम्हाला हा प्रश्न सोडवायला घ्यायला हरकत नाही. याचा सेपरेट व्हिडिओ आहे, तो व्यवस्थित पहा. क्वेश्चन चौथा आपण आज फोकस करतोय सहमत असहमत असलेल्या विधानांच्या संदर्भात. आता हा प्रश्न मुळात 4 मार्काला आहे. त्याच्यात पहिला मार्क जो तुमचा आहे तो सहमत आहे की नाही हे सांगण्यासाठी आहे आणि 3 मार्क त्याचे कारणांसाठी आहेत. असे 4 मार्क एका प्रश्नाला आहे. याच्यामध्ये अभ्यास न करता, कोणीच अभ्यास करून नाही जायचा तरी बोर्डातून 2 मार्क घेऊन यायचे, कमीत कमी 2, जास्तीत जास्त 3 मार्क पण तुम्हाला इथं मिळतील. मी फार कमीत कमी किती पडतील असा विचार केला तर 3 मार्कही तुम्हाला इथं मिळतील. मी 2च मार्क म्हणतोय की तुम्ही या ठिकाणी मिळवायचे. पण असे हे प्रश्न जर तुम्ही पाहिले ना तर उतार्यातले 4 मार्क तुम्हाला मिळवता येऊ शकतात, तक्त्याचे 4 मार्क मिळवता येऊ शकतात आणि सहमत असहमतच्या विधानातले कमीत कमी 2, जास्तीत जास्त 3 मार्कही मिळतील. असे तुमचे एकूण 10 मार्क आहेत. पण हे 10 मार्क मिळवायला हे प्रश्न सोडवायला घ्यावे लागतील. हेच प्रश्न जर सोडवले तरच तुम्हाला 10 मार्क मिळतील, अदरवाईज मिळणार नाही. आणि मी सांगतो त्या पद्धतीने सोडवले तर मिळतील. आता जाऊयात आपण ते 2 मार्क आज कुठलाही अभ्यास न करता प्रत्येक विद्यार्थ्यांनी कसे मिळवायचे याची टेक्निक.
तर सहमतच्या प्रश्नातून आपण हे 2 मार्क कमीत कमी मिळवणार आहे, जास्तीत जास्त 3 पण मिळतील. आता 1 मार्क आपण म्हटलं की इथं तुम्हाला कशासाठी आहे, तर सहमत आहे की नाही हे सांगण्यासाठी आहे आणि 3 मार्क तुमचे कारणांसाठी आहेत. ओके, तर तुम्हाला काय करायचं आहे, ज्या विधानाशी तुम्ही सहमत आहे की नाही हे फक्त विधान लिहायचं, त्याला 1 मार्क मिळून जातो आणि त्याची 3 कारणं पुढं लिहावी लागतात. या प्रत्येक कारणाला तुम्हाला 1-1 मार्क असे मिळून तुमचे कारणांचे 3 आणि टोटल एका प्रश्नाचे 4 गुण मिळतील. हे सगळ्यांना माहिती असेल असं गृहीत धरतो आणि पुढे जाऊयात. इथं मार्क कसे मिळवायचे पहा. एकूण प्रश्न तुमचा 12 मार्काचा आहे, 12पैकी 2 मार्क तुम्हाला सहज मिळतात अभ्यास न करता. इथं मी म्हटलं 2 गुणां मिळवण्यासाठी ट्रिक्स, पण ट्रिक नाही, मी त्याला म्हणेल डोकं वापरून 2 मार्क मिळवायचे. मग डोकं कसं वापरायचं हेच मी ह्या व्हिडिओमध्ये सांगतोय तुम्हाला, 2 किंवा 3 मार्क मिळवण्याचं. आता तुम्ही सहमतचा अभ्यासच नाही केलेला असं मी गृहीत धरतो आणि मग सांगतो सुरुवातीला पहिला आपण गुण मिळवायची टेक्निक कशी वापरू शकतात. जेव्हा तुम्हाला एकाही प्रश्नाचं उत्तर येत नाही आहे त्यावेळेसचं ही सिच्युएशन, मग काय करा की तुम्हाला 5 वाक्य बोर्डाला विचारली जाणार आहेत, त्यांच्याशी तुम्ही सहमत आहेत की नाही कारणं सांगायचे. ज्याला काहीच येत नाही ना ह्या प्रश्नातलं, त्या विद्यार्थ्याने सरळ मी या विधानाशी सहमत आहे, मी या विधानाशी सहमत आहे, मी या विधानाशी सहमत आहे, चौथ्या वाक्यालाही मी या विधानाशी सहमत आहे आणि पाचवं वाक्य आहे त्यालाही असंच लिहून टाका, मी या विधानाशी सहमत आहे. सर्वच्या सर्व वाक्यांचे नंबर टाकून मी या विधानाशी सहमत आहे, सहमत आहे, सहमत आहे, सहमत आहे, सहमत आहे असं लिहून टाका. याने काय होईल? काही नाही होणार. या वाक्यांमध्ये जे सहमतचं वाक्य असेल त्याचा 1 मार्क तुम्हाला मिळेल. असे जर सहमतचे 2 वाक्य आले तर 2 मार्क तुम्हाला मिळणार आहे. आता असं कधी होणारच नाही की सगळे नाहीचे विधानं बोर्ड देईल, काहीतरी 1 ते 2 प्रश्न तुमचे आहेचे येणारच आहे त्याच्यात, म्हणून त्याचे मार्क तुम्हाला मिळतात आणि हे 2 मार्क तुमचे फिक्स होते. पण आता काही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये येईल, सर आम्ही इथं आहे ऐवजी सगळे नाही लिहिले तर?
तरी चालतील, नाहीचे जेवढे विधानं असतील ना त्याचे तुम्हाला मार्क मिळणार आहे. पण काम एकच करायचं, आहे लिहिले तर सगळे आहे लिहा, नाही लिहिले तर सगळे नाही लिहा, तरच तुम्हाला हे 2 मार्क मिळतील. जर आहेची 3 वाक्य असतील तर 3 मार्कही तुम्हाला मिळतात. काहीच अभ्यास करावा लागत नाही याला वर्षभर, डायरेक्ट परीक्षेला जायचं, हे 5 नंबर टाकून आहे आहेत असे वाक्य लिहायचे. ही पहिली सिच्युएशन, इथं हमखास तुम्हाला मार्क मिळतो. पण काही विद्यार्थी असे आहेत की सर आम्हाला त्याच्यातले काही प्रश्नांची उत्तरं येतात, मग आम्ही पण अशीच पद्धत वापरून काय फायदा? तर अशा विद्यार्थ्यांना ज्यांना 3 प्रश्न सोडवायचे त्या तिघांची सहमत आहे की नाही हे ओळखता येते, तर त्या विद्यार्थ्यांनी काय करावं, त्यांच्यासाठी दुसरी डोकं लावणारी पद्धत. डोकं वापरायचं आहे ना आपल्याला, तर वापरूया डोकं. तर ह्या विद्यार्थ्यांनी त्याला वाटतं की मला पहिलं वाक्य सहमत नाहीचं आहे असं वाटतं, तर त्यांनी नाही लिहायचं, त्याची कारणं लिहायची, पूर्ण प्रश्न सोडवायचा. दुसरंही विधान त्याला माहिती आहे, त्याला वाटलं की हे पण सहमत नाहीचं विधान आहे, त्याने ते लिहायचं, त्याची कारणं येत असेल कारणं पण लिहायची, काही हरकत नाही. सर मला तिसरं पण वाक्य माहिती आहे, मी या विधानाशी सहमत आहे असं वाक्य मी लिहिलं ते, तर तुमचा आता हा प्रश्न पूर्ण सोडून झाला. तर या ठिकाणी तुम्ही थांबायचं नाही. तुम्ही 3 वाक्यांचे प्रश्न सोडवले तरीही तुमच्यासाठी महत्त्वाची पुढची ट्रिक आहे की जर याच्यातलं तुमचं एखादं वाक्य ओळखायला चुकलं की तुमचा पूर्ण 4पैकी 4 मार्क 0 येणार आहेत. मग अशा वेळेस तुम्हाला ते 4च्या 4 0 करण्याऐवजी उरलेले 2 वाक्य अजून बाकी आहेत ना, ते तुम्हाला सोडवता येत नाही, त्याचा आधार घेऊन त्याचे मार्क या ठिकाणी मिळवता येऊ शकतात. मग काय करा, हे 3 वाक्य सोडवलेले आहेत ना, त्यांच्याकडं पहा, याच्यात तुम्ही कोणता प्रकार जास्त वापरलेला आहे, सहमत आहेच की सहमत नाहीचा. तर तुम्हाला इथं दिसेल सहमत नाही 2 वेळा आलेला आहे आणि आहे एकदाच आले, म्हणजे नाहीचे वाक्य तुमच्याकडे जास्त आहेत. मग तुम्ही उरलेली जी वाक्य आहेत ना त्याला ते जास्त जो वेळा आला आहे तो लिहून टाकायचा उरलेल्या दोन्ही वाक्यांचा, मी सहमत नाही, मी सहमत नाही, कारण नाही का लिहितोय आपण, वरती 2 वेळा नाही असं वाक्य तुम्ही लिहिलेलं आहे. यामुळं काय होईल की नाही असणारी वाक्य जास्त आली तुमच्याकडं, मग नाहीचे वाक्य त्याच्यात जेवढे असतील त्याचे मार्क तुमचे फिक्स झाले, 100% फिक्स मार्क तुमचे होतील. आणि एखाद्या विद्यार्थ्याला वाटलं की पहिलं वाक्य आहेच आहे, दुसरं वाक्य नाहीच आहे आणि तिसरं वाक्य आहेच आहे, मग या विद्यार्थ्याच्या उत्तरांमध्ये आहेची 2 वाक्य झाली, नाहीचं एकच वाक्य आलं. मग इथं जास्त कोण आहे? आहेवाली वाक्य 2 जास्त आहे. तर त्याने उरलेले जे त्याला उत्तर येत नाही ना त्यांचेही वाक्य आहेचीच करायची, कारण याच्यात आहेची संख्या जास्त होती म्हणून आहे आहे लिहून टाका. तर इथं काय होईल, आहेची वाक्य जास्त येतील. मग याच्यामध्ये जे जास्त प्रकार आहे त्याची वाक्य असणारच आहेत ना तुमच्या परीक्षेमध्ये, नाहीची वाक्य असणारच आहेत. मग नाहीचे वाक्य जेवढे असतील त्याचे नाहीचे गुण मिळतील आणि ज्याने आहेचे लिहिलेले आहे त्याच्यात आहेचे जेवढे वाक्य त्याचे त्याला गुण मिळतील. म्हणजे तुम्हाला वरती प्रश्न चुकला तरी त्याचा एक गुण खालून कव्हर करता आला, तो मार्क तुमचा फिक्स झाला. तर दोघांसाठीही आज मी ह्या ठिकाणी ट्रिक सांगितली, ज्याला उत्तरं येतात त्यांच्यासाठी पण आणि ज्याला येत नाही त्यांच्यासाठी पण. हमखास तुम्हाला इथं मार्क मिळतील. याच्यात कोणताही अभ्यास न करता मी सांगितलं मार्क कव्हर होतात. तर अशा प्रकारे जर तुम्ही डोकं वापरलं तर परीक्षेमध्ये काही मार्क तर तुम्ही हमखास घेऊ शकता, ते मार्क तुमचे जाता कामा नये, कारण इथं अभ्यास करावा लागत नाही, डोकं वापरावं लागतं. तर चला, मला वाटतं आपल्या सर्वांना ही ट्रिक्स समजली असेल, तर हिचा वापर करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणखी आपण याच्यातले सोपे प्रश्न कोणते आणि ते कसे सोडवायचे याच्यावरती फोकस करणार आहोत. तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.